आठवले गट एकत्रितपणाने निवडणूक लढवत हो, आहोत आणि अंबरनाथ मध्ये आम्ही राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष स्वतंत्र निवडणूक लढवत आहे आणि नागरिकांचा खूप उद्दंड प्रतिसाद आहे मतदार खूप प्रतिसाद आहे आणि मला खात्री आहे की दोन तारखेला हा प्रतिसाद मतपेटीमधून आपल्याला पाहायला आपण बघितलं की लाडकी बहीण योजना ई केवायसीची मधल्या कालावधीमध्ये जी मराठवाडा आणि पश्चिम महाराष्ट्र इतर भागामध्ये जी काही कोकणामध्ये सुद्धा जी अतिवृष्टी आणि जी नैसर्गिक आपत्ती आली त्याच्यामध्ये अनेकांनी आपले कागदपत्र असतील दाखले असतील हे आए, आए, त्या ठिकाणी गमावले काही विधवा महिला आहेत काही एकल महिला आहेत यांच्या त्या संदर्भातल्या काही तांत्रिक अडचणी होत्या आणि या सगळ्या पार्श्वभूमीवर आम्ही मुद्दत जी आहे ती एकतीस डिसेंबरपर्यंत वाढवलेली आहे ई के वाय सी करण्याची आणि त्याचबरोबर ज्या विधवा आणि एकल महिला आहेत किंवा ज्या विभक्त झालेल्या महिला आहेत असतील त्यांना सुद्धा त्यांचे कागदपत्र जे आहेत ते त्यांच्या आहे ते अंगणवाडी मध्ये ज्या सेविका असतात त्यांच्याकडे त्यांनी जर ते उपलब्ध करून दिले तर ते अपलोड करून त्यांची ई केवाय सी ची प्रोसिजर ही सुरळीत होऊ आपण जर बघितलं अंजली दमाने आज दिल्लीला भेट घेण्यासाठी अजित पवार यांच्या त्याच्यावर दादांनी आपली भूमिका स्पष्ट केलेली आहे त्या संदर्भातली एक सविस्तर चौकशीची समिती सुद्धा आदरणीय मुख्यमंत्री मोदयांनी